संगमनेर तालुक्यातील घारगावपासून काही अंतरावर व निसर्गाच्या कुशीत असलेला कळमजाई देवीचा धबधबा ओसंडून वाहू लागला आहे. त्याचबरोबर संपूर्ण परिसरही हिरवाईने नटलेला पाहावयास मिळत आहे. घारगाव व पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गापासून अवघ्या 5 ते 6 किलोमीटर अंतरावर निसर्गाच्या कुशीत व चारही बाजूंनी डोंगरदऱ्यात पांडवकालीन कळमजाई देवीचे मंदिर आहे. विशेष बाब म्हणजे हे मंदिर डोंगरात कोरलेले आहे. दरवर्षी पावसाळ्यात शेजारूनच मोठा धबधबा वाहत असतो. त्यामुळे हा धबधबा पाहण्यासाठी निसर्गप्रेमी मोठी गर्दी करत असतात. अनेक शाळेंच्या सहलीही येथे येत असतात. वन विभागाने निसर्ग पर्यटन स्थळ म्हणून कळमजाई देवीचा परिसर घोषित केलेला आहे. त्यामुळे परिसरातील वन विभागाच्या माध्यमातून निसर्गाचा आनंद घेण्यासाठी टिहाळणी मनोरे, पोहण्यासाठी तलाव बांधण्यात आला आहे. दरवर्षी निसर्गप्रेमी या ठिकाणी येत असतात. परिसरात बिबटे, मोर, तरस, लांडगे या वन्य प्राण्यांबरोबरच विविध पक्षीही परिसरात आढळतात. विविध औषधी वनस्पती या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. हा संपूर्ण परिसर निसर्गप्रेमींना त्यामुळे साद घालत असतो.
अखेर बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर कळमजाई येथील धबधबा हा चालू झालेला आहे. या ठिकाणी नगर असेल, नाशिक असेल किंवा पुणे जिल्ह्यातील बरेचसे पर्यटक भेटी देत असतात. त्याचप्रमाणे इथले कळमजाई देवीचं मंदिर हे पांडवकालीन असून त्याला बराचसा असा ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. त्याचबरोबर हे जे पर्यटन स्थळ आहे ते एक संगमनेर तालुक्यातील काश्मीरचा आपण जसं प्रतीक आहे तसं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. तरी या <clears throat> परिसरातले बहुसंख्य पर्यटकांनी या ठिकाणी येऊन भेट दिली पाहिजे असं मला वाटतं.
या ठिकाणी आल्यानंतर तासनतास निसर्गप्रेमी निसर्गाच्या सानिध्यात घालवत असतात व निसर्गाचा मनसोक्त आनंद घेत असतात. याही वर्षी कळमजाई परिसरात झालेल्या पावसामुळे मंदिराच्या वरील बाजूचे सर्वच ओढे नाले, सिमेंट बंधारे तुडुंब भरून वाहू लागले आहे. त्यामुळे हे संपूर्ण पाणी एकत्र होऊन उंच अशा धबधब्यावरून खाली कोसळत आहे. त्याचबरोबर संपूर्ण परिसर हिरवाईने नटलेला आहे. अनेक छोटी मोठी फुलझाडे बहरलेली दिसत आहे. तसेच अधूनमधून मोरांचा मंजूळ आवाजही निसर्गप्रेमींना मंत्रमुग्ध करत असतो. तसेच आता धबधबा वाहता झाल्याने पर्यटकांना धबधबा पाहण्याचा व निसर्गाचा मनमुराद आनंद घेता येणार आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.